पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानविरोधात कठोर भूमिका घेतली आहे. या पार्श्वभूमीवर भारताने वाघा अटारी सीमेवरील व्यापार थांबवलेत. तर आता भारत सरकार पाकिस्तानसोबत असलेले उर्वरित व्यापार पूर्णपणे थांबवण्याचा विचार करत आहे. दोन्ही देशांमधील व्यापार पूर्णपणे थांबल्यानंतर भारतात अनेक वस्तू महाग होऊ शकतात, ज्या पाकिस्तानमधून आयात केल्या जातात. भारताने पाकिस्तानसोबत व्यापार बंद केला तर भारतात कोणत्या गोष्टी महाग होतील जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय ऑन Media. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील व्यापारी संबंध ताणले गेले. भारत आणि पाकिस्तानमधील व्यापाराचे दोन प्रमुख मार्ग आहे. यामध्ये अटारी आणि वाघा सीमांचा समावेश आहे. सध्या या दोन्ही सीमा बंद करण्यात आलेल्या असून भारत पाकिस्तानसोबत व्यवहार बंद करण्याचा विचार करतोय. याचा परिणाम भारतातील काही वस्तूंच्या किमतीवर होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जर भारताने पाकिस्तानातून आयात होणाऱ्या वस्तूंवर बंदी घातली तर त्याचा थेट परिणाम सामान्य नागरिकांच्या खिशावर होऊ शकतो. भारत पाकिस्तानकडून अनेक वस्तू खरेदी करतो. दोन्ही देशांमधील व्यापार पूर्णपणे थांबला तर फक्त पाकिस्तानच नाही तर भारताच्या अडचणीत देखील वाढ होऊ शकते. भारतात अनेक वस्तूंची किंमत वाढू शकते. यामध्ये सर्वात आधी महाग होईल ते सेंधव मीठ. भारतात येणारे सेंधव मीठ फक्त पाकिस्तानमधून येतं. भारतात उपवास आणि सणांमध्ये सेंधव मिठाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. जर पाकिस्तानसोबतचा व्यापार थांबला तर या मिठाची किंमत वाढू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे सुकामेवा. भारतात पाकिस्तानकडून मोठ्या प्रमाणात सुक्यामेवाची आयात होते. सर्व व्यापार बंद झाले तर भारतात सुक्यामेव्याची किंमत वाढू शकते. यानंतर ऑप्टिकल लेन्स चष्म्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या ऑप्टिकल लेन्स आणि काही कच्चा माल भारत पाकिस्तानकडून घेतो. कमी बजेट असलेल्या चष्मा उत्पादकांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. जर ही आयात थांबली तर अल्पावधीत याची किंमत वाढू शकते. त्यानंतर बघायचं झालं तर सिमेंट, दगड आणि चुना यासारखी उत्पादनं पाकिस्तानमधून सीमावर्ती भागात आणली जातात. ग्रामीण भाग आणि सरकारी बांधकाम प्रकल्पामध्ये याचा वापर होतो. यासह भारत पाकिस्तानकडून चमड्यासारख्या वस्तू देखील आयात करतो, पण भारताकडे देशांतर्गत याचा पर्याय उपलब्ध आहे. परंतु लॉजिस्टिक खर्च आणि पुरवठा साखळीत काही अस्थिरता असू शकते, त्यामुळे याही वस्तूंची किंमत वाढण्याची शक्यता आहे. पाकिस्तानातील हस्तनिर्मित चमड्यांच्या वस्तू आणि पारंपरिक कपडे, विशेषतः भरतकाम केलेले कापड आणि दुपट्टे यांची भारतीय बाजारात मोठी मागणी आहे. जर व्यापार थांबला तर लहान व्यापाऱ्यांना याचा मोठा फटका बसू शकतो. बरं, हे सगळं झाल्यानंतर भारताकडे आता पर्याय काय उरतो तर पाकिस्तानमधून आयात केलेल्या वस्तूंऐवजी भारत इतर देशांमधून या गोष्टी आयात करू शकतो. भारत पाकिस्तान व्यापार बंद झाला तर भारतामध्ये अनेक गोष्टींची किंमत वाढू शकते. त्यानुसार खर्चाचे नियोजन केले तर या गोष्टी टाळता येऊ शकतात. एकंदरीत सांगायचं झालं तर भारताकडून महत्त्वाच्या गोष्टी पाकिस्तानमध्ये निर्यात होतात. यामध्ये चहा, औषधं, कॉफी, मसाले, कापूस आणि कापड उत्पादनांचा समावेश आहे. या वस्तू दैनंदिन आयुष्यात लागणाऱ्या आहेत, त्यामुळे भारत पाकिस्तान व्यापार बंद झाला तर त्याचा जास्त परिणाम पाकिस्तानवर होईल. भारताची अर्थव्यवस्था खूप मोठी आणि वैविध्यपूर्ण आहे, तर दुसरीकडे पाकिस्तानमध्ये आर्थिक मंदी, महागाई आणि राजकीय संकट सुरू आहे. त्यामुळे भारत पाकिस्तान व्यापार बंद झाले तर त्याचा भारतावर फारसा परिणाम होणार नाही, पण पाकिस्तानला त्याचा चांगलाच फटका बसू शकतो. बाकी तुम्हाला काय वाटतंय, भारत पाकिस्तान व्यापार थांबल्यानं अजून काय काय बदल होऊ शकतात? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑन Media च्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.